एकीकडे बीडमध्ये जिल्हा नियोजन बैठकीमध्ये अजित पवार आणि Dhananjay Munde एकत्र असल्याचं पाहायला मिळालंय, तर दुसरीकडे Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याची Supriya Sule यांच्याकडून मागणी करण्यात आलेली आहे. नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, तसंच लाभाच्या पदाबाबत मुख्यमंत्री कधी निर्णय घेणार असा सवालही Supriya Sule यांनी केलाय. तर पीक विमा घोटाळा झालाय, त्याची कारवाई कधी होणार असा सवाल देखील Supriya Sule यांनी उपस्थित केला.
ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो आरोप आणि कागदपत्र ही अंजली दमानिया ताईंनी परवाच्या दिवशी माननीय DCMना दिली आणि DCMचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की आणि पुण्याचे पालकमंत्री आणि DCM असं म्हणाले की ऑफिस ऑफ प्रॉफिटचे सगळे कागदपत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेत, आता मुख्यमंत्री निर्णय घेतील. त्याच्यामुळे मी वाट बघते की maharashtraचे मुख्यमंत्री या ऑफिस ऑफ प्रॉफिटवर कधी निर्णय घेतील. हार्वेस्टर आणि पीक विमाचा घोटाळा झाला याची कबुली आत्ताचे जे शेती मंत्री आहेत श्री कोकाटे यांनी ते कबूलही केलेलं आहे की हो, हार्वेस्टरचा घोटाळा आधीच्या शेती मंत्र्यांकडून झालेला, मंत्रालयाकडून झालेला आहे. तर हार्वेस्टर घोटाळा आणि पीक विमा घोटाळा या दोन्हीची बीडमध्ये, बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यात आणि कुठे कुठे झाला असेल या दोन्हीची माहिती maharashtra सरकारकडे आहे, ती पाठवलेली आहे. याचा पुढे काय झालं याचं उत्तर सरकारला दिलं पाहिजे.